सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जळकोट. आवक 179 क्विंटलची. कमीत कमी दर 4475 रुपये, जास्तीत जास्त दर 4725 रुपये, तर सर्वसाधारण दर 4630 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 245 क्विंटलची. कमीत कमी दर 4051 रुपये, जास्तीत जास्त दर 4489 रुपये, तर सर्वसाधारण दर 4421 रुपये. पुढची बाजार समिती आहे शहादा. आवक 42 क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4437 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव ब पालखेड. आवक झाली 307 क्विंटलची. कमीत कमी दर 4401 रुपया, जास्तीत जास्त दर 4602 रुपये, तर सर्वसाधारण दर 4560 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.